सिडको परिसरात सुरू असलेल्या अखंड शिवनाम सप्ताह, शिवमहापुराण ज्ञानयज्ञकथा सोहळा तसेच ग्रंथराज परमहंस पारायण कीर्तन सोहळ्याचा आज दुसरा दिवस असून या सोहळ्यानिमित्त आयोजक कर्णेश्वर महिला भजनी मंडळाच्या वतीने याबाबत adn सोबत बोलताना माहिती देण्यात आली.
सद्गुरु रूप कैसे सांगावे मौज सौरसे कोण भाव मूर्तत्वे असे स्वरूपीचा. शिव उवाच गुरुर्माता गुरुपिता हितकर्ता श्री गुरु स्वयं गुरुदेवा परम नास्ति तस्मै श्री गुरवे नमः.
डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे सुरू असलेल्या अखंड शिवनाम सप्ताह, शिवमहापुराण ज्ञान यज्ञ कथा सोहळा तसेच ग्रंथराज परमहंस पारायण कीर्तन सोहळ्याचा आज दुसरा दिवस असून मंगळवारपासून सिडको परिसरात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल येथे सुरुवात करण्यात आली आहे. 16 ते 23 जानेवारी दरम्यान सदर सोहळा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. सदर अखंड शिवनाम सप्ताह कीर्तन सोहळ्याचा समारोप 22 जानेवारी रोजी ग्रंथदिंडी व भव्य शोभायात्रेने होणार आहे. सदर सोहळ्याचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले असून या सोहळ्यानिमित्त आयोजक कर्णेश्वर महिला भजनी मंडळाच्या वतीने याबाबत adn सोबत बोलताना अधिक माहिती देत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
दुसऱ्या सत्रात आज आहेत अंबाजोगाईचे महाराज, परत पाथरीचे महाराज आहेत, परत बेट मोगऱ्याचे महाराज आहेत, हातगावचे महाराज बोलवलेले आहेत, तसेच वडंगळीचे महाराज आहेत. आणि सगळ्यात 22 तारखेला जे आहेत ते डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य यांचे जे गादीवर बसलेले आहेत राजशेखर महाराज, राष्ट्रसंत युवसेना राजशेखर हे महाराज येणार आहेत आणि गुरुराज माऊली पण त्यांच्यासोबत येणार आहेत. आणि 8 दिवसाचे 8 महाराज असल्यामुळे म्हणजे रोज वेगवेगळ्या महाराजांचं आम्हाला प्रवचन ऐकायला मिळणार आहे आणि त्यांच्या वाणीतून जे समाजाला बोध मिळणार आहे तो समाजाने घेतला पाहिजे. अखंड शिवनाम सप्ताह 16 ते 23 तारखेपर्यंत बाळासाहेब क्रीडा संकुल ह्या मैदानावरती आयोजित केलेला आहे. आणि मी असं सगळ्या समाजातील बांधवांना भगिनींना असं आवाहन करते की सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात ह्या कथेचा आस्वाद घ्यावा व त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा असं मी आवाहन करते. आणि सगळ्यांनी खूप प्रमाणात म्हणजे महिला आणि बांधवांनी यावं असं मी सगळ्या कर्णेश्वर भजनी मंडळाकडून सगळ्यांना आवाहन करते.
इथं 8 शिवाचार्य, 8 कीर्तनकार येणार आहेत. याच्यातून समाजाने काहीतरी घेण्यासाठी किंवा समाजाने ह्याच्यातनं काहीतरी घ्यावं पुढच्या पिढीसाठी. आम्ही जे हे करतोय पुढच्या पिढीनं काहीतरी ह्याच्यातनं, कारण पुढच्या पिढीसाठी हे सगळं म्हणजे कमी पडतंय असं आम्हाला वाटतंय, म्हणून समाजाने यातून काहीतरी घ्यावं म्हणून आप्पांनी जे आम्हाला दिलेलं आहे शिवनाम सप्ताह, आप्पाच्या प्रेरणेने जे चालू आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. महिलाचं आहे आणि सर्व कर्णेश्वर महिला भजनी मंडळ आम्ही यामध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व समाजाने पण आम्हाला खूप छान साथ दिलेली आहे आणि नवीन पिढी यातून काहीतरी घ्यावी किंवा घडावी या प्रेरणेने आम्ही हे शिवनाम सप्ताह करत आहे. आणि आमचे कॉलनीचे नगरसेवक वीरभद्र गादरे ते पण आहेत आमच्यासोबत, शिवकुमार देशमुख पण आहेत. हे सर्व म्हणजे आम्ही स्त्रिया तर आहोत पण पुरुषांची पण आम्हाला साथ असल्यामुळं आम्ही सर्व मिळून हे सगळं करू शकतोय. अयोध्या दर्शन, अयोध्या धाम सोहळासुद्धा इथं समोर उभा केलेला आहे.
आहे. या कार्यक्रमासाठी बोलवलेले पूर्ण आपले कीर्तनकार, कालचे कीर्तनकार होते नागेश स्वामी कुरुंदवाडीकर, आजचे कीर्तनकार आहेत चंद्रकांत गुरुजी अमलापुरे, उद्याचे कीर्तनकार आहेत अनिल महाराज सेवाळकर, परवाचे कीर्तनकार आहेत कमलताई शिवकुमार स्वामी, अमोल महाराज बनवसकर, कावेरीताई किशनराव मुतखेडे, लक्ष्मण महाराज विभूते आणि प्रसादाचे कीर्तनकार आहेत दयानंद महाराज नागापल्ली आणि शिवमहापुराण कथा रजनीताई मंगलगे यांच्या सुमधुर आवाजाने आप्पाची मानस कन्या मानलेल्या अशा आहेत त्या, त्यांच्या वाणीतून सर्वांनी शिवकथेचा लाभ घ्यावा.